श्री स्वामी समर्थ. आजकाल मुलं मोबाईलच्या नादामध्ये एकमेकांशी खेळणं विसरून गेलेली आहेत आणि देवाचं नामस्मरणसुद्धा करत नाहीत. त्यासाठी मी एक छोटासा उपक्रम हातात घेतलेला आहे. लहान मुलांना स्वामी मार्गाला घेऊन जाणे आणि एकमेकांसोबत मुलांना मिसळून खेळण्यासाठी प्रोत्साहित करणे. तर आजचा हा माझ्या उपक्रमाचा दुसरा रविवार आहे. तुम्हाला हे कसे वाटले मला नक्कीच सांगा आणि व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा. आणि तुमच्या जर काही सूचना असतील तर त्या नक्की मला कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तर आता आपण गेम खेळणार आहोत. एक हा डाईस आहे, तर गाणं चालू होणार आणि ज्याच्या हातामध्ये हा गाणं बंद झाल्यावरती असेल त्याने काही ॲक्टिंग करून दाखवायची किंवा छोटासा डान्स करून दाखवायचा किंवा जे काही बोलायचं असेल ते बोलून दाखवू शकतात. तर आता आपण गेमला स्टार्ट करणार आहे आणि ज्याच्यावरती डाव येईल ना तो बाद होणार. ओके, म्हणजे तो आउट होणार.
आउट.
हम्म? तर चला आता आपण आपल्या गेमला स्टार्ट करूया.
इथे बघ मामा, मामा.
स्टार्ट. याचा आवाज मोठा कर. असं नाही, हळू.
ए
वेटर.
Out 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 Hridesh. नाही, हृदेश, हृदेश दादा, हृदेश, हृदेश.
हृदयशकडे होता, हृदयशकडे होता. हृदयश ये चल मध्ये.
काय ए काय ते बोला होता ना.
काय करणार तू? बोलणार आहेस की डान्स करणार आहेस?
Welcome to M C Music World.
काय करणार आहेस?
Bluetooth mode.
उभा राहा चल, फर्स्ट उभा राहा चल.
हे दोन मिनिट लेट आहे.
किंवा मम्मी असू दे, शांत बस.
डान्स डान्स कर, डान्स कर, गाणं बोल.
काही बोलू देत, ये. काय बोलणार? अ, एक काम कर, पोयम बोललास तरी चालेल.
थांब थांब, तुझ्याकडे होते ना.
नाही पोयम तुमची मराठी ना.
नाही नाही, असं आपण टाकलं, तू तुझ्याकडे पण टाक.
स्पीकर तू वरती कर रे, थोडस असं तो दिसत नाही.
Connected.
ए
इथे आलं की दिसेल. हा, ये चल, ये चल इथे बोल. पोयम बोललास तरी चालेल.
बोल, my name is Sudesh, I study in third B, thank you.
Bye bye bye.
बोल,
माझे नाव रुदेश महेश पालव. आज मी माझे नाव रुदेश महेश पालव.
तिकडे बघायचं.
आज मी तुम्हाला आईबद्दल माहिती सांगणार आहे. अडकत तडकत पडलेला पहिला शब्द आई. पेन्सिल आणि पाटी हातात घेणारा पहिला शब्द आई. माझी मैत्रीण म्हणजे पहिलीच माझी आई. माझी आई मला मारते, पण त्याच हाताने बघून ती पुन्हा रडते आणि विचारते, तुला लागलं तर नाही ना कुठे? मला माझी आई खूप आवडते. धन्यवाद.
वा.
आता आता तू इकडे बस.
कराटे.
आवड झाला ना.
आउट झाला ना? जे आउट होणार ते बाहेर.
करा, फेकायचं नाहीये. फेकायचं आहे काय काय फेकते थवा.
ए स्टार्ट महेश. चला.
हा, सगळं झालं.
लाख पाखरांचा थवा पहाटेस झाडावर किलबिलतो. कोणती शक्ती कुणा.
Low battery, please charge.
A out आहे, ही आउट आहे, ही आउट आहे, ही आउट आहे, ही आउट आहे.
हा, तिचा तर होऊ देत की. ये चल, काय करणार तू?
स्पीच, डान्स कर, डान्स कर, डान्स.
डान्स कर. कोणता? हा, नाच रे मोरा.
नाच रे
मोरा आंब्याच्या वनात नाच रे मोरा नाच. काळा काळा कापूस पिंजला रे, ढगांशी वारा झुंजला रे. आता तुझी पाळी वीज देते टाळी, आता तुझी पाळी वीज देते टाळी, फुलं पिसारा नाच. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. चला आता स्टार्ट परत.
मी बाहेर निघाल.
स्टार्ट झालं.
श्रद्धा ही तुझ्या हात स्वामी, संसार जगाचा
मम्मी फेकतीये.
फेकायचं नाही, नीट द्यायचं.
स्वामी तुझ्या नावाने फुलातून परिमळ दरवळतो.
आउट आहे, आउट आहे, आउट आहे.
चल कर.
हा, स्टार्ट लवकर. ए
ए पाठी सरा.
पाठी हो जरा साई.
आउट आहे मम्मी.
स्पीच, गाणं किंवा डान्स. स्पीच, गाणं किंवा dance.
Truth or dare.
Truth or dare.
काय बोलू मी?
Truth or dare.
Truth पाहिजे का डेअर पाहिजे?
म्हणजे?
म्हणजे हा, काय म्हणजे आम्ही तुला काय सांगितलं ते तुला करावं
Truth पाहिजे.
ट्रुथ
लागतं.
हा.
सांगितल्यावरती प्रश्न विचारणार, खरं खरं सांगायचं, डेअर सांगितल्यावर काहीतरी करून दाखवायचं.
काहीतरी करून दाखवायचं.
ट्रुथ.
हा, ट्रुथ.
ट्रुथ नाही, डेअर.
Truth or dare.
हा, डेअरच.
But that's mom choice what she want to.
नाही नाही, डेअर तर आपण बोलणार, मग तिला करावं लागणार.
Dare मतलब, ट्रुथ मतलब क्या होता है?
डेअर, आपण पुढच्या संडेला बाहेर जायचं खेळायला.
ट्रुथ. हा, तो गेम.
काय घे करायचं?
पुढच्या संडेला आपण अं, बाहेर हे करायला जाऊया
बाहेर जायचं खेळायला.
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 पाऊस नसेल तर?
डोंगरावर जायचं. नाही नाही.
पाऊस असेल तर नाही आपण जाऊ शकत.
फिरायला नाही, खेळायला. ए नाही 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 नाही, दुसरं दुसरं.
ट्रुथ बोला, ट्रुथ.
ट्रुथ.
मला काही विचार, मी खरं सांगणार.
ट्रुथ ट्रुथ.
हा मम्मी.
सर, मग एक एक प्रश्न.
ए थांब, मी विचारणार.
ट्रुथ.
सगळ्यांनी नको, एकानेच विचारा.
हा, मी विचारणार. हा, लहानपणी अ, कधी भूताशी घाबरतेस?
आई वडील
नाही, मी भूताला तर नाही कधी घाबरलेली आहे.
मम्मीला घाबरली.
हा, मी माझ्या मम्मीला घाबरायची, कारण शेवटी आई आपल्या चांगल्यासाठीच आपल्याला ओरडत असते, मारत असते. पण कसं होतं की आई ओरडेल म्हणून आपण घाबरतो, आहे की नाही? मग त्यामुळे मी माझ्या मम्मीला घाबरायची. ओके,
त्यात काय, आता मी पण घाबरते नवीन नंबरला.
येस.
चला, आउट आहे, एलिमिनेटेड.
काकी आउट आहे.
चला या आता इकडे.
चला चला, डाईस दा, डाईस दा.
आउट. राईट राईट राईट, माझ्याकडे होतं,
बस. हिच्याकडे ना.
ए, पाठी सारखा, पाठी सारखा.
माझ्याकडे.
आउट. दीदी आउट आहे, दीदी आउट आहे. नाही नाही, दीदी आउट आहे, दीदी आउट आहे, दीदी आउट आहे. ए, दीदी आउट आहे, दीदी आउट आहे.
दीदी दीदी दीदीकडे होता.
दिदू दिदू दिदू.
ए, रिव्ह्यू. दीदी आउट आहे.
अरे डी आर एस नाही ना इथं.
तिथे आहे.
दीदी चल.
मी ट्रुथ डेअर मधून बोलणार हा.
अरे हा.
कशातून
ट्रूथ की ए काय?
ट्रुथ डेअर.
ट्रूथ की डेअर? ट्रूथ.
विचार दादा.
तू आज क्लासला होमवर्क केला नाही? रुदेश काय केला उद्या टीचर?
करणार ना, उद्या जाईपर्यंत वेळ आहे.
नाही नाही, असं नाही. मी काय बोललो, आत्ता संडे पासून वेळ होता. आईकडे गेलेलीस ना तू?
मग ठीक आहे, नाही ऐकलं ती करेल.
टीचरला नाव उद्या.
चला,
टीचरांनी ते हे दिलेलं ई व्ही एस.
हा, ते हे ना, हा बाहेर.
मेरे को लग रहा है ये चुप रहेगा. हो गया हो गया हो गया.
तिकडे हात. आउट आहे, आउट आहे, आउट आहे, आउट आहे, आउट आहे, आउट आहे, आउट आहे.
नाही.
ए, ही आउट आहे, ही आउट आहे, ही आउट आहे.
ही ही आउट. स्वरा चल, काय करणार डान्स? हा, तू ट्रुथ का डेअर?
ट्रूथ अँड डेअर. दादा विचार.
ट्रूथ की डेअर?
काय पाहिजे?
ट्रुथ
ट्रूथ.
खरं सांगणार का डेअरिंग करणार आहेस कसली?
डेअरिंग.
खरं सांग.
खरं सांग, मग विचारा तिला प्रश्न.
अं, मी विचारते मी विचारते. अं, तुझ्या क्लासमध्ये तुला कधी मारलं नाही? खरं.
नाही, ते सोड.
आउट
तुझी
चल स्वरा आउट.
आहे.
हाईट काय आहे? तुझी हाईट?
चला चौघ.
अरे नाही.
चल. ए सारे, तू आहे.
ती झाली ना आउट, तुम्ही चौघच राहिलात. या
दादा इकडे सरक.
ए बा साई पाठी, ए पाठी सर.
दे जे कॅच कर.
एवढे जण
अरे
टॉप फोर आहे, टॉप फोर.
सेमीफायनल नाही.
सेमी फायनल नाही आहे, क्वार्टर फायनल.
मामी.
ए मामी आउट आहे, मामी आउट आहे, ए मामी आउट आहे, मामी आउट आहे, मामी आउट आहे, मामी आउट आहे, मामी आउट आहे.
सेमीफायनल. दादा आउट आहे, मामी.
नाही नाही नाही, ए रिव्ह्यू.
परत घे, परत घ्यावं तर. चल, भांडायचं नाही, कोणीतरी लास्टला होणारच आहे आणि लास्टला राहील त्यांनी प्रसाद वाटायचा बस.
ए नाही, मामा मामा असं माहितीये, मामा असं करतोय, होत नाही. दोनदा हिच्यावरती मामाने असं केलं, मामीवरती मामाने असं केलं.
तुम्ही तिथे का बघताय? आता मी तिथेच उभी राहते, तुम्ही तिकडे का बघताय?
हा.
चला चला, मग स्टार्ट कर.
मामी मामी वर येणार आहे.
<laughs>
अरे फेकू नका.
मा
अरे
जिया जिया जिया.
जिया चल ये पुढे. काय करणार? हा, काय
दीदी, उड्या मारून.
ट्रुथ काय?
त्याच्यामधलं ट्रूथ की डेअर? चल.
तुझा दे.
ढेर ढेर.
शॉर्ट करून सांगतो.
हा नाही, दीदी सोळा तिला काय स्लॅब मारणार.
नको मारायचं, नको.
लवकर लवकर.
डान्स कर, डान्स कर, डान्स कर, डान्स कर.
उठ लवकर, डान्स कर, चल.
जिया,
एक काम कर, ए
बर, स्पीच बोल, चल.
इंग्लिशची कुठली पण एक पोयम बोलतो.
पोयम बोल, चल.
काय
ते बघ, त्या वरचा तिकडे टच करून दाखव.
इंग्लिशची.
ग बस आता, नको ते नको.
नाही.
पोयम बोल, चल.
पोयम. माझी इंग्लिश वनची पोयम आहे Rain in the night. Raining raining all night long, sometime down, sometime up, just like a song.
नाही येत आहे.
चालेल.
झाली झाली झाली.
Thank you.
हो ये हो,
चला तिघ.
विसरली मी.
Three top three. ए टॉप थ्री ना काय पनिशमेंट नाही.
सेमीफायनल. हा, कारण का एवढं ते हार्ड करून आले.
हाय. घे घे.
ट्रुथ.
हा, चालेल.
हो.
आता आता तुला विचार, काय विचारू, काय विचारू?
विचार दादा.
ए जियाला माहिती असेल याच्या बारेमध्ये, तू विचार, आम्हाला काय नाही माहिती.
विचार जिया.
नाही माहिती.
तुला सगळ्यात जास्त कोण मारतं, मम्मी का पप्पा?
हा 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 पप्पा
पप्पा.
पप्पा.
पप्पा माझा घाबर वाटते, कारण का जे काय चुकीचे झाल्यावरती ते जरा ओरडतात.
लय झाला.
ओरडतातच, बरोबर आहे.
लगेच जा.
आणि ओरडलंच पाहिजे, त्याशिवाय मुलं सुधारत नाहीत, आहे की नाही?
मला पण ओरडतात.
चला आता मामा, अं, मामी आणि भाचा.
मामा आणि
आता आता ऐक, जे आउट होणार ना ते
मामी आणि भाचा.
आता तो असं वर फेकणार, मग ते खालती परत सोड.
डान्स करून दाखव.
तू शांत बस.
Swing Swing.
start. Music.
अरे
तोंडावर फेकते आई, आई तोंडावर.
dance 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 करणार, डान्स करणार.
आता मामी, मामीचा नंबर आहे आणि अर्थ प्रसाद वाटा.
मी माझ्या बहिणीबद्दल बोलणार. माझी बहीणचं नाव आहे स्नो. ती माझ्याशी खूप प्रेम करते, मी पण तिच्याशी खूप प्रेम करते. तुम्ही तिला व्हिडिओमध्ये बघितलीच असेल. पण ती खूप खेळते. ती जर अशीच बसली तर मला खूप वाईट वाटतं, म्हणून मी खेळण्याचा पण तिच्यासोबत पुरावा करते. आणि आत्ता ती आज झोपलेली आहे. Thanks. माझं नाव जिया राजेंद्र भोसले आहे. मी आज माझ्या भावाबद्दल बोलणार आहे. माझ्या भावाचे नाव तनिष आहे. तो खूप मस्ती करतो आणि मला हमेशा मारतो आणि मी त्याच्यावर रोज खेळते, म्हणून आम्ही दोघं कधी ना तर कधी मस्ती करतो. म्हणून त्याच्यासाठी मी त्याला खूप प्रेम करते आणि तो पण मला खूप प्रेम करतो. Thank you.
Thank you.
Uh, my name is Artha Atul Sakpal. Today I am going to talk about, talk about my favorite festival. My favorite festival is Diwali. Diwali is called Festival of Light. We burst crackers on Diwali. Thank you.
तुझं नाव सांग पहिलं.
माझे नाव ऋषी निवृत्ती आहे. माझी
माझे नाव काय आहे तुझं नाव?
ऋषी निवृत्ती.
पुढे काय? आडनाव काय तुझं?
थोरवे.
थोरवे. माझं नाव ऋषी निवृत्ती थोरवे आहे. पुढे बोल काय? तू कितवीत आहेस?
दुसरी.
मी इयत्ता दुसरीमध्ये शिकतो.
मी आता दुसऱ्या
तुझ्या शाळेचं नाव काय?
T M C.
माझ्या शाळेचे नाव टी एम सी आहे. आहे की नाही?
मी सेंट
नेक्स्ट टाइम नीट बोलायचं बरं का. ये चल.
बोलून टाक जरा.
माझे नाव रुद्रेश महेश परब. आज मी तुम्हाला माझ्या भावाबद्दल बोलणार आहे. माझा भाऊ मला खूप मारतो. माझा भाऊ कधी माझ्यासोबत प्रेमाने वागतो. मी पण त्याच्यासोबत प्रेमाने वागतो. तो मला शाळेतून सोडायला आणायला येतो. धन्यवाद.
Thank you.
माझं नाव आहे स्वरा निवृत्ती.
जोरात, मला काहीच ऐकू येत नाही. माझा आवाज कसा आहे?
माझं नाव आहे माझं नाव आहे स्वरा निवृत्ती. मी टी एम सीमध्ये शिकते. मी आता तिसरीत आहे. मला शाळा खूप आवडते. मला शाळेत मोठं होऊन पोलीस बनायचं आहे. नमस्ते.
Thank you. प्रसाद घेतला सगळ्यांनी?
हो, घेतला घेतला.
आणि आता एक्झाम जवळ आलेली आहे, आता एक्झामची तयारी करायची आहे, कळलं ना? आणि आता आपण पुढच्या रविवारी, मी टाईम आदल्या दिवशी सांगणार, त्यावेळेला आपण पुढच्या रविवारी परत भेटूया. ओके,
काका एक चॅनल काका एक चॅनल बोलू.
चलो बाय बाय. काय बोलते? बोल.
चॅनल चॅलेंज
अरे आज
बोल बोल.
आज मी आज मी काकीच्या घरी आली आहे. ते नाव आहे सुनीता काकी. सुनीता स्वामी घेते आज आमचं. तर आम्ही
स्वामींची उपासना केली आम्ही आज.
आज तर आज आम्ही सुनीता काकीच्या चॅनलमध्ये आलो आहे.
का?
Thank you, धन्यवाद.
Thank you,
हा.
bye.
चल री री.